गेट खोलेंगे, गिर जाएंगे मोबाईल.
थोडा दमाने या. मीडिया फुटेज घेऊ द्या, मीडिया फुटेज घेऊ द्या थोडा.
अरे, गाडीला जाऊ द्या.
अरे, आराम से, थांबा थांबा.
तर काय कारवाई होती?
कारवाई आहे आणि किती लोकांना ताब्यात घेण्यात आलं, नेमका हा प्रकार काय आहे?
फेक कॉल सेंटर चालू असल्याबाबतची इन्फॉर्मेशन आम्हाला मिळालेली होती. त्यानुसार रात्री या ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला सेटअप मिळून आला. त्या ठिकाणी बरेच लोक हे त्यांच्या सिस्टीमवरती लॅपटॉप वगैरे घेऊन बसलेले होते.
सर, कॅमेऱ्याकडे बघा.
आणि USमधील लोकांसोबत ते इंटरनेटद्वारे कॉल करून किंवा पॉपअप मेसेजेस पाठवून किंवा लोनबद्दलचे मेसेजेस पाठवून त्यांच्याशी त्यांनी संवाद साधून त्यांच्याकडून त्यांची फसवणूक केलेली आहे. त्या बाबतीमध्ये आमची गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. त्याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत 116 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्या अटकेची कारवाईसुद्धा चालू आहे आणि पुढील आमचा तपास सुरू आहे.
काय काय सापडलं? काय काय सापडलं?
त्यांच्याकडे आम्हाला लॅपटॉप्स मिळालेले आहेत, त्यांचे मोबाईल्स आहेत. या व्यतिरिक्त आमचं अधिकचं आणखीन चौकशी सुरू आहे.
काही तक्रार आली होती यापूर्वी?
नाही.
सर, काय आरोपी किती आहेत आणि हा सगळा कसं फ्रॉड सुरू होता सगळा?
आरोपी किती आहेत?
सध्या आम्ही 116 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्या काही चेन्स आहेत. सुरुवातीला कॉल दिल्यानंतर मग तो कॉल नंतर सेकंड डेला तो हँडओव्हर केला जातो. त्यानंतर परत तो पुढचा कॉल क्लोज करण्यासाठी दुसरा व्यक्ती बोलतो आणि त्यानंतर त्यांचं जे ट्रान्झॅक्शन होतं ते ट्रान्झॅक्शन वेगळ्या व्यक्तीला केलं जातं. अशा प्रकारची त्यांची एक चेन आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण जवळपास 116 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि निश्चितच मुख्य आरोपीपर्यंत आम्ही लवकरच पोहोचू.
सर, या सगळ्या प्रकरणात वेगवेगळ्या
आरोपी जे आहेत, फसवणूक करताना, आर्थिक फसवणूक करताना स्कीम काय द्यायची लोकांना?
तुमचा टॅक्स तुम्ही भरलेला नाही, तुमचा इतका टॅक्स बाकी आहे, त्यामुळं आपल्याला ड्यूज लागलेला आहे, आपण तो टॅक्स भरावा, अन्यथा आपलं वॉरंट वगैरे काढलं जाईल. अशा प्रकारची त्यांना भीती दाखवून त्याच्या तडजोड्यांती त्याकडून काहीतरी रक्कम त्यांनी स्वीकारून आर्थिक फसवणूक केलेली आहे.
बरं, ही कंपनी कुणाच्या नावावर आहे आणि याच्यात काम करणारे कुठले कुठले आहेत?
देशांमध्ये हे करत होते आणि कशा पद्धतीने फसवणूक?
US मधल्या लोकांसोबत त्यांनी अशा प्रकारची फसवणूक केलेली आहे.
अरे थांबा ना, एक प्रश्नाचं उत्तर द्या, सर.
सर, आरोपी कोणकोणत्या राज्यातील आहे याच्यातील?
आणि कंपनी कुणाची आहे त्याचं काही डिटेल सांगा.
नाही, याबाबत अधिकची आमची आणखीन चौकशी सुरू आहे. हे जे काम करणारे लोक आहेत ते जास्त करून नॉर्थ ईस्टमधील आहेत. याच्यामध्ये अधिकची जी बाकीचा उलगडा आहे तो तपास आणखीन बाकीच्या गोष्टी समोर येतील.
एज्युकेशन काय सर त्या मुलांचं? एज्युकेशन काय, काय आहे या मुलांचं?
एज्युकेशन नाही, ते वेगवेगळे त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. जोपर्यंत अधिकचा तपास पुढे होणार नाही तोपर्यंत त्याची व्याप्ती किंवा बाकीच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या तपासामध्ये रिव्हील होतील.
मी आपल्यासमोर लगेच पुढे जाईल तशी आता आमची पुढची तपासामध्ये प्रोग्रेस होईल. आतापर्यंत माझ्याकडे एवढी बेसिक इन्फॉर्मेशन.
रक्कम कशी ट्रान्सफर करायची सर?
किंवा कोणी उद्योजक कोणी यामध्ये सामील आहे का, की कुणाच्या बेसवर या इथं आलेलं असं काही?
नाही, अशा प्रकारचं काही तपासात
रक्कम कशी आहे ट्रान्सफर करायची सर?
युनायटेड स्टेट्समध्ये ते फसवत होते, तिथे इन्कम टॅक्स की कुठल्या पद्धतीचे टॅक्सचे इन्व्हेजन सांगत होते ते?
म्हणजे NRI लोकांना फसवत होते का फॉरेनर लोकांना?
म्हणजे
नाही, तपासामध्ये आतापर्यंत ज्या बाबी समोर आल्या त्या बाबी मी तुमच्यापर्यंत शेअर करतोय. बाकी टॅक्स कोणता होता किंवा आणखीन इतर ज्या काही डिटेल्स आहेत, ज्यावेळेस आमचा तपास आणखीन त्याच्या पुढे जाईल त्यावेळेस त्या गोष्टी reveal
नाही सर, हे रक्कम ट्रान्सफर कशी करायची इकडे रुपयामध्ये?
डॉलरमध्ये की
समोरचा जो व्यक्ती होता तर त्या व्यक्तीला त्यांनी सांगायचं की जे गिफ्ट कार्ड असतं ते गिफ्ट कार्ड त्यांनी घ्यावं. ते गिफ्ट कार्ड घेतल्यानंतर त्याचा जो रिडीम कोड असतो तो कोड ते त्याच्याकडून ती फोनद्वारे घ्यायचे आणि तो कोड घेतल्यानंतर त्याच्याद्वारे ते रक्कम
छत्रीवरती करा.
कार्डची ट्रान्सफर.
USP.